नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव हृत्सम एकादशी हिंदकेसरी बकासूर. बकासूरबद्दल नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर आता कोणत्या मैदानात पलताना दिसेल हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. काल झालेल्या मोरगाव मैदानामध्ये आपला बकासूर तीन नंबरचा मानकरी झाला. बकासूरचा पैरा होता भवानीसोबत. कालच्या मैदानामध्ये चांगल्या रीतीने स्पीड प्राप्त झाला होता. पल्ला कमी होता, साडेसातशे फूट असल्यामुळे आपल्या बकासूरला तृतीय क्रमांकावर समाधान मानावं लागेल. त्याच्यात दावणीतील साम्राज्य देखील चांगल्या रीतीनेच पळाला काल विराटसोबत. त्यांनी देखील चांगल्या रीतीने गुलाल प्राप्त केला, पण दोन्ही नंदी बकासूर आणि साम्राज्य काल गुलालात राहिले. असो, आता बकासूर कोणत्या मैदान मैदानात दिसेल? तर भावांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार तेवीस जुलैला देखील तिथेच मोरगावलाच मैदान आहे. ओपनच्या मैदानामध्ये तेवीस जुलैला आपला बकासूर पलताना दिसेल. तिथे देखील पैरा भावांनो नवीनच आहे. जसा काल भवानी होता तसाच नवीनच पैरा असणार आहे तेवीस जुलैला. मला एवढी माहिती मिळाली की पैरा नवीन असणार आहे. तर असो, आपण आता तेवीस जुलैची वाट बघूया. बकासूर आपल्याला तेवीस जुलैलाच दिसणार आहे. धन्यवाद भावांनो.